<laughs> परिसराचाही दोष असतो त्याच्यामध्ये. जाऊ द्या, मला काही इथलं काही बोलायचं नाहीये. आणि कसं आहे, माझी सासरवाडी, जर काही वेगळं बोलली, या बाया धरतील, मला जोडून घेतील. तर किती झालं तरी सासूंचा राज असतो सुनेंवर. सध्या आता सुनेंचा आहे, पण थोडाफार तरी सासूंचा असतो. असो, तर सांगून ठेवते मी तुम्हाला, आपला हिंदू धर्माचा धर्मग्रंथ श्रीमद भागवत आहे. श्रीमद भगवद्गीता आहे. काय आहे? श्रीमद भगवद्गीता. लक्षात ठेवा बरं का, श्रीमद भगवद्गीता आपल्या हिंदूंचा धर्मग्रंथ आहे. नंतर जर कोणी विचारलं तर उत्तर द्यायचा. असं एकनाथ महाराजांबद्दल मी तुम्हाला विचारलं तर एकनाथ महाराज असे संत होऊन गेलेत, त्या संतांच्या घरी जगाचा बाप भगवान परमात्मा 36 वर्षापर्यंत पाणी भरलं. किती वर्षापर्यंत? 36 वर्षापर्यंत देवानं एकनाथ महाराजांच्या घरी पाणी भरलं. आपल्या घरी तो ग्लासही भरत नाही. आला कधी स्वप्नात? घ्या भो ग्लास भरून. आमच्या महिला मंडळ थकून येतात शेतामधून. आला का तो देव की घे बाई ग्लासभर पाणी पेन, आराम कर. घरातलेच देव प्रसन्न होत बरं आहे म्हणा. तो कुठं लागला अजून? घरातलेच प्रसन्न होत नाही काही वेळेला. आले का नाही आले? "ए, चहा ठेव." त्यांना हे दिसत नाही, बाई थकून आलेली असं. असं. तर एकनाथांच्या घरी देव 36 वर्षापर्यंत राबला. किती वर्षापर्यंत राबला देव? 36 वर्षापर्यंत. जो देव सगळी पृथ्वी चालवतो, सगळं ब्रह्मांड चालवतो, तो भगवान परमात्मा नाथांकडे राबतो. नुसता राबत नाही, तर 36 वर्षापर्यंत कावडीनं पाणी भरलं देवानं. किती वर्ष? 36 वर्षापर्यंत. कावडी माहिती ना? कावड. आता मागे कावड यात्रा निघाली होती, ते कावड. त्या कावडीने गोदावरीपासून तर नाथांच्या घरापर्यंत अंतर होता, तेवढ्या दूरहून देव 36 वर्षापर्यंत राबला. द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी. द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी.
द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती एकनाथ.
पाणी वाहे हरी कावडीने, पाणी वाहे हरी कावडीने, श्रीखंड्या चंदना, श्रीखंड्या चंदना, श्रीखंड्या चंदना उघडोनी करी. श्रीखंड्या चंदना, श्रीखंड्या चंदना, श्रीखंड्या चंदना उघडोनी करी. श्रीखंड्या चंदना. द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती, द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी. पाणी वाहे हरी कावडीने, पाणी वाहे हरी कावडीने, श्रीखंड्या चंदना, श्रीखंड्या चंदना, श्रीखंड्या चंदना उघडोनी करी. त्रास झाला. मला खालच्या स्वरात जमत नाही, ही अवघड गोष्ट आहे माझी. असं तर नाथांच्या घरी देव 36 वर्षपर्यंत राबला. आता देवाचा स्वभाव आहे बरं का एक, घेशी तेव्हा देशी, ऐसा असशी उदार. या देवाचा स्वभाव आहे, हा देव फुकट कुणाच्या घरी राबत नाही. मग प्रश्न असा पडतो की नाथांच्या घरी देव राबलाच कसा? देवाचा सोडावं आपली रीत आहे, आपण फुकट कुणाच्या घरी राबत. फुकट जाऊ द्या, मोबदला देऊन इमानदारीनं राबत नाही. निंदण्याचे दिवस गेले ना आता. हा? का चालू आहेत? चालू आहेत का? सध्या मी धुळ्याला गेली, मला काही माहित नाही. असं आता बरं का महाराज, बायांना जेवढे पैसे लागतील तेवढा मोबदला द्या. काय सांगते मी, मोबदला देऊन इमानदारीचं काम नाही, ऐका. आणि बायांना निंदण्यासाठी तुम्ही घेऊन जा. इथं सगळे शेतकरी लोक आहेत आणि मजूरही आहेत. निंदण्यासाठी घेऊन जा आणि यांचं निंदताना यांचं निरीक्षण करा.
काय करता? तुमचं नाही सांगत आहे बरं का, आमच्या धुळ्याकडच्या बायांचं सांगते मी, तुमचं अजिबात सांगत नाही बाबा, नो रात काढायची मला, तुमचं नाही. तर आहे ना, यांना निंदण्यासाठी घेऊन जा आणि यांचं निंदताना निरीक्षण करा. या काय करता, जे चाचमधलं किंवा कापसाजवळचं जे मोठं मोठं गवत असतं ते काढून घ्यायचं आणि बारीक बारीक गवत माटीनं ढकलायचं आणि पुढं चालायचं. खरी परिस्थिती आहे ना? हा, तुमचं नाही, तिकडचं सांगते, माझ्या माहेरकडची गोष्ट आहे. इथं कोणी असेल सळगावचं तर तिकडं सांगून दे. या बोंबा मग माझ्या मागे अजून. तर म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं की मोबदला दिल्याशिवाय सुद्धा इमानदारीचं काम नाही. मोठ्या लोकांचं सोडा, 2, 2.5, 3 वर्षाचं बाळ असतं, लहान बाळ, असं गुबगुबीत पाहिजे माझ्यासारखं थोडं, बरं असं कुरडे केस पाहिजे त्याचे, आणि गोरं गोरं पान असो की सावळं असो, बाळ कसंही असू द्या, लहान गोडच दिसतं, कारण त्याला सुंदरता ही नैसर्गिक निसर्ग देत असतं, म्हणून लहान बाळ सुंदर दिसतं. ते मोठं झाल्यावर त्याला बघावं पण वाटत नाही असं जावं. तर आता ते लहान बाळाचं ऐका, त्या लहान बाळाला आपण आता असं रस्त्याने ते बाळ खेळत असेल आणि आपण तिकडून जात असू आणि त्या बाळाला आपण पाहायचं आणि त्या बाळाला पाहतच आपल्याला मोह सुटतो. काय सुटतो आपल्याला? मोह सुटतो. असं वाटतं त्या बाळाला उचलावं, कडेवर घ्यावं आणि त्याचा मुका घ्यावा, असं आपल्याला वाटतं. त्या बाळाला आपण जेव्हा पकडायला जातो, उचलायला जातो, तेव्हा ते बाळ आपल्याला दुरूनच पाहतो आणि डायरेक्ट गली दुसरी पकडतो. आपण त्याला म्हणावं, अरे बाळा इकडे ये, ते म्हणता हा जमणार नाही. 2 वर्षाचं बाळ, त्याला म्हणावं अरे बाळा तू इकडे ये, ते म्हणतं हा हा जमणार नाही. आता ते येत नाही ना, आपण त्याला बोलवल्याशिवाय राहत नाही, आपला मोह सुटत नाही त्या बाळाला पाहून. आता ते येत नाही म्हणून आपण काय करतो माहिती का? खिशातून 1 रुपया काढतो आणि 1 रुपया काढल्यानंतर त्याला दाखवतो आणि त्याला म्हणतो, बाळा हा 1 रुपया घे, चॉकलेट घे, पण इकडं ये. तेही पाहतं, 1 रुपया भेटतोय बाबा मुका देण्याचा, त्यापेक्षा चला. <laughs> ते येतं, 1 रुपया घेतं आणि आपल्याला मुका देतं. सांगायचं तात्पर्य एवढंच की लहान बाळाला सुद्धा पैसा कळतो, तोही फुकट मुका देत नाही, मोबदला दिल्याशिवाय, मोबदला घेतल्याशिवाय तोही देत नाही मुका. मग आता प्रश्न असा आहे की जर लहान बाळ सुद्धा फुकट कुणाचं ऐकत नाही तर देवाचा बाप फुकट राबलाच कसा?
देव राबला म्हणजे त्यांच्या पूर्वजांची पुण्याई आणि एकनाथ महाराजांची भक्ती याच्यामुळं देव नाथांच्या घरी राबला. मग पूर्वज कोण? तर पूर्वजांची पुण्याई म्हणजे संत भानुदास महाराजांनी देवाला कर्नाटकातून पंढरीला परत आणलं. त्यामुळे देवाने भानुदास महाराजांना वचन दिलं होतं की तुमच्या वंशातला एका तरी व्यक्तीच्या घरी मी राबेल, तुमच्या घरची मी चाकरी करीन. आणि ती चाकरी त्यांनी नाथ महाराजांच्या घरी केली. नाथ महाराज काही सामान्य नव्हते. नाथ महाराज म्हणजे श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचा दुसरा अवतार नाथ महाराज. ज्ञानाचा एका नामाचा तुका असं म्हटलं.